काय बी भरू नको. इकडे यायची ओळख कुणी काढली? आय अरे वळखीन वळख तुम्हीच काढली, खरंच करू न खोट. जरा सरकून बसा की नीट, भाडू म्हणाय शिकलाव कुठं. जरा सरकून बसा की नीट, भाडू म्हणाय शिकलाव कुठं.
सरकून बसा की नीट, म्हणाय शिकलाय कुठं. जरा सरकून बसा की नीट, भारुड म्हणाय शिकलाय कुठं.
अरे वळखीन वळख तुम्हीच काढली, खरंच जरा सरकून बसा की नीट, भाडू म्हणाय शिकलाव कुठं. जरा सरकून बसा की नीट, भाडू म्हणाय शिकलाव कुठं.
जरा सरकून बसा की नीट, भारुड म्हणाय शिकलाय कुठं. जरा सरकून बसा की नीट, भारुड म्हणाय शिकलाय कुठं.
ओ आय अरे भाऊ त्या दिवसाचे ऐकून तुझी देवानी, अरे मी मानलं होतं तुलाच लटके. अरे माझी शेळी घेऊन आलाच काय, तिला बोकड झालं बघ बुटक. अरे मी खिलार बैलाची जोड आणली, तू शास्त्रात दाव लावू नको तुटक. आणि माझ्या आईने मला पाजला अमृताच गुटक, आणि आज सांगतो मला मडक दिसतंय तुझं फुटक. गडी नाही हुशार आहे हो. आणि हे त्याच्या मागे तुंतून ही गडी. आता ह्या गड्याला मी काय म्हणलं, तुझ्या भागात आलोय, तुझ्या भागात आलोय, काय तर नाश्ता बिष्टा सांग म्हणलं. ही गडी आता आमच्या काय ओळखीचं कोण नाही इकडे. ह्या गड्याने काय केलं आम्हाला, त्या रोडच्या कडेला मंडप मारला होता आणि त्या मंडपात पंक्ती बसल्या होत्या आणि मला म्हणलं चला इथं जेवायला. आता हे ज्या वशीला असेल म्हणलं, हे ज्या ओळखीची असतील. मग आम्ही जेवायला बसलो आणि आम्हाला काय सांगितलं, जरी तुम्हाला कोणी काय विचारलं तर तुम्ही नवरीकडे आलाय म्हणा म्हणला. आणि आम्ही दोघं पंक्तीला जाऊन बसलो आणि असल्या आज्यान बघितलं आणि त्या आजी येऊन आमच्या याची बसले, पाहुणे कुणीकडे आलाय. आता ह्या गड्याने सांगितलेलं आम्हाला, आम्ही म्हणलं नवरीकडे आलोया. म्हाताऱ्यानं आमचं ऐकून घेतलं. आता वाढलं एवढे खाऊ म्हणलं, इथं लग्न माहिती म्हणलं, इथं वर्ष सरदाच्या पंक्ती म्हणला. ही फसवायला एक नंबरचा गडी आहे. ए
हातात
हातात काठी खांद्यावर कांबळा, भाकर जन्माची. निस्ता आरडून तुला गार करणे आरडून. हातात काठी खांद्यावर कमळा भाकर जन्माची. नाही अशा मी केली गड्या या फुटक्या कवडीची. नाही अशा मी केली गड्या या फुटक्या कवडीची.
हा नाही आशा मी केली गड्या या फुटक्या कवडीची. नाही आशा मी केली गड्या या फुटक्या कवडीची.
जोहार माय बाप जोहार माझा, जोहार माय बाप जोहार माझा. ऐका जोहार ऐका जोहार. ए गरीबातले करू म्हणून मी बसलो लांब दूर. गरीबातले करू म्हणून मी बसलो लांब दूर.
गरीबातले करू म्हणून मी बसलो लांब दूर. गरीबातले करू म्हणून मी बसलो लांब दूर.
बघा, ही मंगळवेढा भूमी संताची. गंगा आणि जमुना नावाची दोन देव दामाजी पंतांनी दान केली, पण दामाजीनं दान केलेली पेवा या बिदरच्या बादशाला बघवलं नाही. ह्यांनी दामाजीला कैद केलं. काठी घेऊन उभा राहिलो राहिलो येसी पाशी. तुकारामाची वाणी ऐकता मात वै कर्माची. तुकारामाची वाणी ऐकता मात वै कर्माची.
तुकारामाची वाणी ऐकता मार्ग होईल सकळाची. तुकारामाची वाणी ऐकता मार्ग होईल कर्माची.
तुम्ही म्हणाल कोण? मंगळवेढ्याचा दुसरा संत माझा चोखामेळा, ज्या भगवंताची हाडं सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणली त्या साधूचं नाव. ती हाडं नामदेव महाराजांनी वटीत घेतली आणि पंढरपूरला नेली. काठी घेऊन उभा राहिलो राहिलो येसी बाशी. तुकारामाची वाणी ऐकता मात होई कर्माची. तुकारामाची वाणी ऐकता मात होई कर्माची.
तुकारामाची वाणी ऐकता मात होई कर्माची. तुकारामाची वाणी ऐकता मात होई कर्माची.
हो. विठ्ठल.